नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया गुरुपौर्णिमा कधी आहे, गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते व गुरुपौर्णिमेचे कोणते नियम आहेत, हे सर्व काही जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी साजरी केली जाईल. या दिवशी गुरु आणि मार्गदर्शकांचा सन्मान करण्याची प्रथा आहे. या दिवशी भक्त त्यांच्या गुरुजींची पूजा करतात, त्यांना भेटवस्तू अर्पण करतात आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेतात. गुरुपौर्णिमेचे विशेष नियम आहेत. त्या दिवशी गुरूंची पूजा करावी. या दिवशी शिष्यांनी त्यांच्या गुरुची पूजा करावी, त्यांना फुले नैवेद्य अर्पण करावे आणि त्यांच्या चरणाचा स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. उपवास करावा. काही लोक गुरुपौर्णिमेच्या दिवशी उपवास सुद्धा करतात. दान. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि इतर आवश्यक वस्तू दान करणे शुभ मानले जाते. धार्मिक ग्रंथ. या दिवशी गुरुचरित्र किंवा इतर धार्मिक ग्रंथाचे पठण करणे हे हे देखील अगदी शुभ मानले जाते. आपण म्हणतो गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या मंत्राचा अर्थ असा आहे की गुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश शंकर यांच्या सन्मानात आहेत. गुरु हे प्रत्यक्ष परब्रह्म आहेत. त्या श्री गुरुला माझा नमस्कार असो. या मंत्रात गुरुचे महत्त्व तीन प्रकारे सांगितले, ते कसे तर चला पाहूया. गुरु ब्रह्मा विष्णू महेश या ओळीत गुरु ब्रह्माला सृष्टीचे निर्माते, विष्णू पालन करते आणि महेश संहार करते यांचा सन्मान मानले आहे. यांचा अर्थ असा आहे की गुरु हे सृष्टीच्या रचनेत, पालन पोषणात आणि संहारामध्ये संहारामध्ये वाईट गोष्टीचा नाश यास मदत करतात. जसे ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघे मिळून विश्व चालवतात, त्याचप्रमाणे गुरु आपल्याला शिष्याचा गुरु आपल्या शिष्याला योग्य मार्गदर्शन करून त्यांचे जीवन मिळ घडवतात. गुरु साक्षात परब्रह्म या ओळीत गुरु हे प्रत्यक्ष परब्रह्म ईश्वर मानले आहेत. याचा अर्थ असा की गुरु हे स्वतः ईश्वराचे रूप आहे. त्यांच्याकडून ज्ञान आणि मार्गदर्शन मिळून शिष्य ईश्वराला प्राप्त करू शकतो. तसेच तस्मै श्री गुरुवे नमः या ओळीत त्या श्री गुरुला नमस्कार वंदन केले. याचा अर्थ असा की गुरुच्या चरणी आपली नम्रता व्यक्त करणे हा त्यांच्या प्रती आदर व्यक्त करणे असा आहे. थोड हा मंत्र असा आहे की गुरुच्या श्रेष्ठ स्थानाचे, त्यांच्या महत्त्वाच्या आणि त्यांच्या प्रती भक्तिभावाचे महत्त्व स्पष्ट करतो. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये गुरुबद्दल सर्व माहिती जाणून घेतली आहे. गुरुपौर्णिमा कधी साजरी केली जाते हेही जाणले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.